नमस्कार मित्रांनो, फिल्मी ट्रेंड मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, सध्या प्रत्येक टीव्ही चॅनलवर नवीन मालिकांची मांदियाळी सुरू झाली असून नवनवीन अनोख्या धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. Zee Marathi, स्टार प्रवाह यांसारख्या TRPच्या यादीत आघाडीवर असलेल्या चॅनलवर सोमवारपासून नवीन मालिका सुरू झाल्या आहेत. झी मराठीवर नुकत्याच सुरू झालेल्या lakshmi niwas या मालिकेमध्ये अनेक कलाकार आहेत. या मालिकेमध्ये हर्षदा खानविलकर, तुषार दळवी यांच्या मुख्य भूमिका आहेतच, पण त्याचबरोबर या मालिकेमध्ये निखिल राजेशिर्के, सौरभ गोखले, कुणाल शुक्ला, स्वाती देओल, अक्षया देवधर, महेश फाळके, दिव्या पुगावकर यांसह अनेक कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. विशेष बाब म्हणजे या मालिकेमध्ये 3 इडियट्स या गाजलेल्या सिनेमातील सेंटीमीटर म्हणजे dushyant wagh या मालिकेमध्ये झळकतो आहे. या मालिकेमध्ये दुष्यंतने श्रीकांतच्या घरातील एका प्रमुख सदस्याची रवीची भूमिका साकारली आहे. दुष्यंतने यापूर्वी कलर्स मराठी वाहिनीवरील कस्तुरी या मालिकेमध्येही काम केलं होतं. त्यानंतर आता तो झी मराठीच्या मालिकेमध्ये दिसत आहे. मित्रांनो, lakshmi niwas ही मालिका झी कन्नडची TRPच्या यादीला टॉप असणाऱ्या lakshmi nivasa या मालिकेची रिमेक मालिका आहे. दरम्यान दुष्यंत वाघच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झाल्यास त्याने तेरा मेरा साथ रहे, डोंबिवली फास्ट, महाराष्ट्र शाहीर, धर्मवीर, पानिपत यांसारख्या सिनेमांमध्ये काम केलं असून दे धमाल, इश्क में मरजावा, मेरे अंगने में यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.